तुझे नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळ. रसना येरा रसाविटे घेता घोट अधिक हे. आणिका रसे मरणगाठी येणे तुटी संसारे. रसना येरा रसाविटे घेता घोट अधिक हे. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठला आम्हासी. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठला आम्हासी. रसना येरा रसाविटे घेता घोट अधिक. एकल्या नव्हे खेळ चांग धरिला संग म्हणौनी. उमटे तेव्हा कळे नाद भेदाभेद निवडेना. दुसरा परी ऐसा वजे रिसा निकुरेही. उमटे तेव्हा कळे नाद भेदाभेद निवडेना. तुका म्हणे कळत्या कळे येर खेळे खेळ म्हून. उमटे तेव्हा कळे नाद भेदाभेद निवडेना.